सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा याकरिता अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांनी केलेल्या उपोषणाला माजी सभापती मनोज कोतकर यांनी आपला पाठिंबा दर्शवलाय. अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित असून तो आता मार्गी लागावा यासाठी महापालिकेचे कर्मचारी गेल्या 8 दिवसांपासून उपोषणाला बसलेत. मात्र त्यांचा प्रश्न अद्याप मार्गी लागला नाहीये. मनपा कर्मचारी रात्रंदिवस नगरकरांना मूलभूत सुविधांपासून काम करतात. संकट काळात सगळ्यात आधी धावून जर कोणी येत असेल तर तो मनपा कर्मचारी असतो. त्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी लढा उभारला असून राज्य सरकारने तातडीने त्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा या आंदोलनात नागरिक देखील सहभागी होतील असा इशारा मनपा स्थायी समिती माजी सभापती मनोज कोतकर यांनी दिला. मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मनपा कर्मचारी गेल्या 8 दिवसांपासून उपोषणाला बसले असून या उपोषणाला मनपा स्थायी समितीचे माजी सभापती मनोज कोतकर यांनी पाठिंबा दिला. यावेळी मनपा कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahmednagar.